नमस्कार, मी वर्षा, Varsha's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण रोजच्या जेवणात बनवता येईल अशी बीन्सची वेगळ्या चवीची भाजी बनवणार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. या पद्धतीची भाजी खायला खूप छान लागते. इथे मी पाव किलो बीन्स स्वच्छ धुवून घेतलेत आणि अर्धा ते 1 इंचावर बारीक कट करून घेतले आहे. या पद्धतीने कट करून घ्यायचे. आता त्यासाठी लागणारा मसाला कसा बनवायचा तो बघू. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेत. त्यानंतर एक छोटी वाटी भाजलेले खोबरं घ्यायचं आहे. त्यानंतर एक कांडी लसूण घ्यायचं आहे. त्यानंतर मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. 1 चमचा धनेपूड, पाव चमचा हळद पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. आणि पाणी न घालता आपण हे एकदम बारीक वाटून घेणार आहे. कढई गरम झाल्यावर त्यामध्ये 2 चमचे तेल घातले, जिरं मोहरी आणि पाव चमचा हळद पावडर घालायची. त्यानंतर कट करून घेतलेले बीन्स घालायचे आणि तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. 2 ते 3 मिनटं याच पद्धतीने आपण बीन्स परतून घेणार आहे. हलकेसे डाग पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. बघू शकता थोडे थोडे डाग पडायला लागलेत. आता आपण जो मसाला वाटून घेतला आहे तो ह्यामध्ये ॲड करायचा आहे. बघू शकता या पद्धतीने अजिबात पाणी न वापरता मी हा मसाला वाटून घेतला आहे. तो आता ह्या बीन्समध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. 2 मिनटं तेलामध्ये हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. बघू शकता 2 मिनटानंतर व्यवस्थित परतल्यानंतर आपण त्यामध्ये 1 ग्लास गरम पाणी घालणार आहे. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला एक छान चव येते. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. खूप जास्त पाणी घालायचं नाही, आपण एकदम थोडासा ग्रेव्ही करणार आहे त्यामुळे जास्त पाणी घालायचं नाही. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे. आता मी थोडीशी भाजी इथं टेस्ट करून बघितली, थोडीशी आळणी वाटते, त्यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड करणार आहे. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं आपल्याला भाजी शिजवून घ्यायची. आता झाकण काढून बघूया. बघू शकता भाजी किती छान झाली, त्याला तरीसुद्धा सुटली आणि खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त सुकीसुद्धा नाही, एकदम मीडियम अशी भाजी तयार झाली. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचे. भाजी तयार झाली आहे. वरण भातासोबत तुम्ही साईड डिश म्हणून ही भाजी बनवू शकता, खायला खूप छान लागते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.